नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की वेदत्री व्हेंचर कंपनी जी आर्थिक फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात जी माझी लढाई सुरू आहे त्या लढाईमध्ये अनेक लोकांनी मला समोर येऊन अनेक गोष्टी सांगितल्या, माहिती मिळाली, ती माहिती आपण कलेक्ट केली, ती आवश्यक आहे ती. त्यानंतर प्राथमिक स्वरूपाची माहिती जी आपल्याला अतिशय महत्त्वाची आहे त्या आधारावरती आपण आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे जी तक्रार दाखल केलेली आहे, निवेदन दाखल केलेलं आहे, त्या संदर्भात आज आपणाला अतिशय आपल्या लढाईचं पहिलं पाऊल हे ऑलरेडी आपण टाकलं होतं, हे दुसरं पाऊल आपण आता पुढं नेत आहे. त्या संदर्भात आज तुम्हाला मला अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगायची आहे की आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे आपण तक्रार दाखल केलेली आहे. 10 सप्टेंबरला आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडे ती तक्रार दाखल झालेली आहे 2 दिवसापूर्वी. आणि विशेष म्हणजे 10 सप्टेंबरला आपण दाखल केली आणि 11 सप्टेंबरला त्या संदर्भात पुढं योग्य त्या विभागाकडे कारवाईसाठी आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून ती फॉरवर्ड करण्यात आलेली आहे. आता राहिला विषय फक्त पाठपुरावा करण्याचा. त्याचबरोबर जे जे लोक अजूनसुद्धा मला संपर्क करतात, येतात, बोलतात, त्याविषयी चर्चा करतात, सांगतात, तर अजून काही लोक असे आहेत की त्या लोकांची आर्थिक फसवणूक झालेली आहे, तर त्या लोकांना सुद्धा माझं आव्हान आहे की ज्या पद्धतीनं सर्व इतर लोकांनी सुद्धा आपल्याला माहिती देत आहेत, माहिती देण्यासाठी आपल्याजवळ येत आहेत, त्याच पद्धतीने राहिलेल्या लोकांनी सुद्धा तात्काळ ह्या चळवळीमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून कुठलाही आर्थिक फसवणूक झालेला व्यक्ती हा त्याच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या अन्यायाला आम्ही एक प्रकारचं न्याय देण्याचं काम शासनाच्या नियमानुसार असेल, शासन स्तरावरती कशा पद्धतीनं न्याय मिळवून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. तर ह्यासाठी सर्वांनी जे लोक अजूनसुद्धा जे लोक यामध्ये सहभागी ज्यांना व्हायचं असेल, खरंच वाटत असेल की आपली आर्थिक फसवणूक झालेली आहे आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, तर त्यासाठी या लढाईमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. मी एकदा एखादा विषय हातात घेतला की त्याचा पाठपुरावा करतो, ही माझा आतापर्यंतचा इतिहास आहे, लक्षात घ्या. त्यामुळं त्यासाठी कुठल्याही पद्धतीची लढाई करण्यास मी तयार असतो, हे पण आपल्या माहितीसाठी सांगतो. त्यामुळं लोकशाही मार्गाने असेल, शासकीय नियमानुसार असेल, कायदेशीर असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण ह्या लढाईमध्ये लढणार आहे लोकशाही मार्गाने. त्यामुळं आता 10 सप्टेंबरला मी माझा जे शब्द होता की मी पत्रव्यवहार करणार आहे, तुम्हाला म्हणलं होतं 1-2 महिन्यामध्ये तो करणार आहे, तो मी केलेला आहे. म्हणजे मी कुठलीही गोष्ट ही काय मला माझ्या आर्थिक फायद्यासाठी मी करत नाही, तर माझं एक काम आहे, सामाजिक काम जे मला लोकांच्यासाठी मला करावं वाटतं आणि लोकांच्या हितासाठी मी जे करतो त्याचा एक भाग आहे. म्हणून माझ्या माध्यमातून सांगतो की मी जे आश्वासन लोकांना दिलं होतं की ही चळवळ आपल्याला आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे न्यायची आहे आणि त्या पद्धतीनं 10 सप्टेंबरला ते प्रकरण दाखल तिथे केलेलं आहे.
आता पुढं फक्त मला पाठपुरावा करायचा आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांना यामध्ये खरंच आर्थिक फसवणूक झाली त्यांनी समोर अजून आलं पाहिजे. जे राहिले ते जे आलेले आहेत त्यांचं अभिनंदन की ते पुढे यायला लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आता हा विषय मी तुम्हाला सांगितला. जर अजून ह्या संदर्भात अगोदरसुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओचा तुम्ही माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही ते बघू शकता. आणि हा व्हिडिओसुद्धा यूट्यूबवरती अपलोड झाल्यानंतर तुम्हीसुद्धा ते त्या संदर्भात जे व्हिडिओ आहेत त्याचा तुम्ही थोडासा अभ्यास करा. मी काय काय म्हणलो होतं, काय बोललो होतो, त्या पद्धतीनं तुम्ही ह्या चळवळीमध्ये सहभागी व्हा. ओके, माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 9403874885. पुन्हा एकदा सांगतो, 9403874885. आता ही लढाई दुसऱ्या स्टेपमध्ये आपण आणलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण लढत आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.